तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपली जर्नी चालू होती मुंबईवरून ओडिसासाठी. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब तेवढं नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव. गुड मॉर्निंग भावांनो, जय महाराष्ट्र. तर सकाळ सकाळी बाबा धाब्यावर उठलो संबलपूरच्या अलीकडं, मस्त अशी आंघोळ बिंघोळ केली, टकाटक झालं बघा. अय कसा आहे हा नाद करती काय. तर चला आता आपल्याला जायचं कंपनीत, फटाफट भिंगरी जाऊ आणि खाली करू. मला पेपरचं झेरॉक्स काढायचं आहे, थांबायचं तिथं संबलपूरला जाऊन प्रिंटा वगैरे काढून मग पुढे जायचंय. तर चला इथून आपल्याला एक तासाचा रोड आहे. आता वाजले साडेसात, साडेआठ पावणे नऊ पर्यंत पोहोचतोय. अल्युमिनियम प्लांट आहे, मोठा कंपनी आहे वेदांता अल्युमिनियम. फटाफट खाली करू आणि मग बघू पुढचा प्रवास. तर चला करूया प्रवासाला सुरुवात. तर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला आता करतोय आपण प्रवासाला सुरुवात. चला आता निघतोय धाब्यावरनं. खड्डे बघा कसले पडल्यात धाब्यावर. अगा गा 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 गा. जय श्रीराम. हो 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 हो, बंपर थटायचा आमचा पुढं. मस्त अशी आंघोळ झाली टकाटक. आज काय आहे, उपवासच आहे असा पण. तर चला कुठं चहा वगैरे घेऊ पुढं आणि जाऊ खाली करू, कारण परत सुट्ट्या लागायच्या, पहिलं खाली गेली पाहिजे. उद्यापासून सुट्ट्या आहेत, त्यामुळं आता आज गाडी खाली करू. अय, वाघ निघाला बघा टकाटक होऊन झाला बघा चिकना. कंपनी डायरेक्ट आता थांबत नसतो कुठं. अय, कसा आहे संबलपूरचा ब्रिज हो का? यो गाड्यांचा जायाचा ब्रिज, तो पलीकडचा याचा ब्रिज, आणि त्याच्या पलीकडे आहे तो रेल्वेचा ब्रिज आहे. नदी आहे, पाणी तर आहे, धरण बांधलेलं आहे याच्यावर. खतरनाक असं लोकेशन आहे बरं का, फोटो बिटो काढायला नाद खोळा आहे. हे संबलपूरचा डॅम आहे, कुठला डॅम आहे माझ्या लक्षात नाही, नदी महानदी का कुठली तरी नदी आहे, पण नाद खोळा आहे बरं का, एक नंबर काम आहे.
आज सरळ गेला कलकत्त्याला, अं, भुवनेश्वरला. आपल्याला लेफ्ट घ्यायचा इकडं झाशीगुडा रोडला, राऊरकिला रोडला. आणि हा लेफ्ट घेतलाय आपण, बैजू एक्सप्रेस लागतो इथून. त्याला आपल्याला झेरॉक्स काढायचे, पुढं कुठं भेटणार नाही. इथं थांबू आता आणि झेरॉक्स काढू. आपलं अंतर राहिले बघा त्रेपन्न किलोमीटर, ते पन्नास किलोमीटर असेल कंपनी, बघू शकता. झाशीगुडा त्रेपन्न, सुंदरगड अठ्याहत्तर, राऊरकिला एकशे बहात्तर. तर आपल्याला जायचं झारसुगुडा रोड. आता इथून टापोटाप आहे, काही विषय नाही, सगळाच टापोटाप आहे तसा. झेरॉक्स वाला बघतो कुठंतरी प्रिंट काढायचे, कारण पुढं कुठं सिटी नाही. कंपनीच्या तिथं आसपास भेटू शकतो माझ्या अंदाजानं, बघू आता. साहेबाला फोन लावतो पहिला, कारण नऊ साडेनऊ दहाच्या पुढं साहेब फोन उचलला. चला पुढं मग झारसुगुडालाच जाऊ डायरेक्ट, तिथे थांबून तिथून फोन करू. मग काहीतरी पेपरचा विषय आहे, पेपर चेंज करायचं, हिमाचलवरून आलेला माल दाखवायचं तिथं. तर चलो आपण टर्न मारलाय बघा राऊरकिला म्हणजे झारसुगुडा रोडला, बैजू एक्सप्रेस वे. आता टोल लागल पुढं, टोलवर आरटीओ असतो, खडाक से देखेंगे नहीं तो निकल जाएंगे. आरटीओ काय इकडचं थांबवत नाही, पण या टोलवाला भिकारचोट थांबवतो, त्यामुळं सांभाळून बघून जावं लागतं, कारण मेकॅनिक मारतो बरं हजार रुपयाची, बाकी काय नाही. त्यामुळं सांभाळायला लागतंय जरा आरटीओला, बाकी काय विषय नाही. तर चला चालू आहे प्रवास मस्त असा, कुठं चहा घेऊ आता मस्तपैकी आणि मग निघू पुढं. आपण पोचलोय बैजू एक्सप्रेसवे, संबलपूर ते राऊरकिला हा रोड आहे. आईला ह्याचं काय झालंय, फास्टॅग संपला काय काय. त्या टोलवर एक स्कॅम असतो बरं का, मुद्दा म्हणतात गाडी ओव्हरलोड आहे आणि हे आहे ते. एकदा माझी मोकळी गाडी होती, त्याला म्हणलं यार बहुत ओव्हरलोड आहे, आणि परत त्याला मोकळी दाखवली, त्याला म्हणलं यार स्कॅम मत करणे का, इथं स्कॅम करणे का नाही. तर आता बघूया आपल्याला काय म्हणते, ओव्हरलोड आहे काय ना, सवयच आहे तसली ओव्हरलोड आहे गाडी म्हणायची. म्हणजे स्कॅम चालतो या टोलवर, याच टोलवर चालतो बरं का इकडे ओडिसामध्ये. असं भरपूर ठिकाणी पण आहे बाकीचं बाहेरच्या राज्यात, पण या टोलवर जरा जास्त आहे ओव्हरलोड आहे, ओडिसामध्ये जरा जास्त चालतं. थोडस पैसे एक्स्ट्रा घ्यासाठी, बाकी काय नाही. आयला याचं काय लफडा झालाय का काय फास्टॅगचा. भाऊ संबलपूरवरनं टर्न मारला का नाही, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत त्या, जिंदाल म्हणजे ते भूषण स्टील, असं सगळ्या स्टीलच्या कंपन्या आहेत इकडे मोठ्या, स्टील अल्युमिनियम सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत बघा. आता ही मोठी कंपनी आहे इथली भूषण स्टील, आपल्या खोपोलीला आहे त्यांचीच ही भूषण स्टील, जिंदालच मला वाटतं नाव भूषण स्टील केले यांनी. ते सगळ्यात मोठे कंपनी आहेत त्या, अशा सगळ्या मोठं मोठं प्लांट आहेत, सगळं स्टीलचं प्लांट आहे ते, स्टील अल्युमिनियम कोळसा असलंच आहे बरं का. सगळं डंपर दिसणार तुम्हाला रस्त्यानं. त्या रोडला सगळे हेच असते खेळ. काळं मिट्ट झालंय बघा फॅक्टरीनं.
अर पलीकडं फॅक्टरी उजेड पडाय नको म्हणल्यावर काय विषयच नाही. हे नव्हतं केलेलं, आत्ता केलंय बहुतेक साईडनं. चला झाले झाले, एक नंबर काम झाले. ही बघा फॅक्टरी, किती मोठी फॅक्टरी आहे. आत गेलं तर काळा मीठ कोळशागत होऊनच येणार आहे. असला खेळ आहे. सगळा कोळसा बिळसा येतो इथं, म्हणजे लोखंड बनवते ते, त्यामुळं सगळं ते साहित्य रॉ मटेरियल सगळं धुळा माती सगळे सगळे डंपरवालीच असतात. अशा मोठ्या मोठ्या कंपनी आहेत इकडं. आपल्याला जायचंय ती पण लय मोठी कंपनी आहे, ती तर काय किरकोळ आहे. वेदांता म्हणजे मला वाटतं अदानीचं असेल वेदांता, अदानीच कोणाचं तरी नाव आहे वेदांता. वेदांता अल्युमिनियम मध्ये जायचं आपल्याला. गाडी खाली झाली पाहिजे नशिबानं, नाहीतर लटकणार. होऊ दे खाली बाबा. तर चला आपण आलोय आता बघा ही जिंदाल स्टील पाशी, जिंदाल स्टील. सगळा धुरळा जोडू देते डंपरवाली. का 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 हे बघू शकता, श्याम मेटल्स आहे वरती. म्हणजे जिंदाल किती दिवस झाला मला वाटतं जिंदालच आहे. चला चला पोहोचूया आपण. आपल्याला राहिले अजून तीस पस्तीस किलोमीटर असेल आपलं, पण आपल्याला पहिले पेपर बदलायचं ते आणि मग जायचंय. एक तास झालं पेपरची वाट बघत बसलोय, अजून काही ना पेपर पाठवलेला नाही ती. एक तर उद्या सुट्टी आहे, पाडदिशी खाली झाली तर भरून नियोजन लावायचं, पण हे जर काय पेपरच अजून पाठवलं नाही. त्यात मोठी कंपनी आहे, वेळ लागणार खाली करायला, गिंट्र्या बिंट्र्या मेल बिल लय भानगडे असते त्या. त्यामुळं याच्या मागं लागली पेपर टाक पेपर टाक, अजून टाकतोय दस मिनिट दस मिनिट, एक तास झाला अजून दस मिनिट होते त्याचं. इथनं झेरॉक्स काढून अजून आठ किलोमीटर जायचं. काय सगळं लोंबाळ्याचंच काम, आज दिवसच वाईट जातोय काय कोणास ठाऊक. तर चला आता बघूया, त्याला आणखीन एकदा फोन लावतो काय होतं कोणास ठाऊक. पेपरचे झेरॉक्स काढले, नवीन पेपर घेतलेत, आपली धन्नू लागले. चला आता निघूया कंपनीकडे जाऊया. डायरेक्ट झेरॉक्स भेटले, आणले बघा. आता कल्टी मारायची, आता थांबत नाही कारण भरपूर वेळ झालाय, थांबण्यात अर्थही नाही. खाली झाली पाहिजे गाडी अजून. तर भावना आपण पोहोचलो आता. इथून पुढून आपल्याला राईट मारायचं आहे. किती आहे, दोनशे मीटरवरून राईट घ्यायचं आहे इथनं. आणि पलीकडे अल्युमिनियम प्लांट आहे कुठं, इथून दोन अडीच किलोमीटर आहे राईट मारला की. तर चला पोहोचूया पटापट, या रोडनं जायचं आहे बहुतेक आत. चला.
पण समोर दिसतोय ना तो पॉवर प्लांट आहे अल्युमिनियमचा. तिथं खाली होणार आहे, लवकर खाली होत्या का ना काय माहिती. वेदांता काय रोड आहे सगळं. आता ही डंपरवाली ही पाक वाटोळ करणार आहे ते आपल्या गाडीचं. काचावर चढ दोन्ही एसी लावायला लागते बघा. का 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 welcome to Vedanta. आईला खड्याच्यात बोगद्यात ना वरनं ट्रेन गेली वाटतं. गाडीची तर वाट लागली, गाडी धुवायची अशी पण सणावारला धुतली पाहिजे. तर चला डायरेक्ट पोहोचू कंपनी. गेटवर पोहोचले, बघू शकता गेट मोठा असं गेट आहे. चला आता एंट्री करतो, पेपर नेऊन देतो, बघतो काय लपड आहे काय नाही, मगजमारी असणार आहे, बुट हेल्मेट आणि ती. चला बघू आता. आहेत पण आपली गाडीत आहेत आता. इथं बुट घ्यायला आलोय बघा, ह्याच्यापाशी नवीन बूट घेतला बघा, तीनशेला घर जळलं. आणि हेल्मेट एक घ्यायचा आहे, जॅकेट एक, काय सगळं लोंबाळच आहे.
दो सौ बीस.
बुट घेतली, केळ घेतली उपवासाला, हेल्मेट घेतलं आणि आता निघालो आपण कंपनीत. कंपनीत आलो आता एंट्री करायला जायचं. आतमध्ये एंट्री मारल्या, पार्किंग मध्ये लावल्या बघा धन्य आपली. दुनियाच्या गाड्या आहेत राव इथे सिमेंटच्या आणि हे कसलं काय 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 पार्किंग गावात नव्हतं आपली. एक साईडला लावले नंतर आपण एंट्री करायला जायचं, वडावडी करायचं कोणतरी, त्यामुळे एक साईडला लावले आपण. चला जाऊया आता हेल्मेट घालून. फुल शर्ट घालाय सांगितलंय तिने. एक लोंबाळ आहे का भावाने? हेल्मेट जुत्त बित्त घातलंय बघा सगळं बघा, बुट्ट हेल्मेट जॅकेट आपल्याकडे होतं त्या नावाशिवाय घेतलेलं. आता इथं कसला तरी ठप्पा मारायचा आहे, फपुटाच फपुट आहे राव कंपनीत आहे त्याच्या आईला. या कंपनीच्या असल्या मोठ्या कंपनीचा माल ह्यासाठी भरोसा वाटत नाही बघा. आता कुठेतरी ठप्पा मारायचा आहे सेफ्टीचा, तिथनं परत एंट्री करायचा आहे. माझा दिवस जाणार आहे आज इथं खाली करण्यात. चला बोंबाला आज भरायचं. भावाने तर ठप्पा मारायला आलोय बरं का. हे एवढा ॲटिट्यूड साहेबाचा, त्याला त्याला म्हणलं टप्पा मार, तर तो मला एक तास लागायची, शिफ्ट चेंज झाली बोलतो. दोन मिनिटाचं काम होतं, टप्पा मारून गेलो असतो, पण बेकार चोट मारलं नाही टप्पा आहे घाले ना. असले भंगार कंपनी आहे, काय करता इथे. ट्रेनिंग सांगणार समजून फक्त रूल्स काय आणि सोडणार. हे असले भंगार बिनकामाचं थांबवलंय बघा. हेल्मेट आणि हे घालून ते वैताग आलाय.
भावना आपण मिनिमम एक वाजता लागलो होतो, चार वाजले एंट्री करायला आणि झमेला करायला. आणि आता आतमध्ये घुसलोय बघा. ही बघा जादू झालाय जादू, हेल्मेट बिल्मेट घालून बिहारी प्युअर सेंटरिंग कामगार. हा कसा आहे या असा विषय आहे सगळा पपुटाच पपुट आहे कंपनीत. आगा गा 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 बघा या पायपान दुरकांड. आता प्लॅन टू म्हणून आहे तिथं काटा करायचा आणि जायचं आपल्याला खाली करायला स्टोरला. वीसचं लिमिट आहे कंपनी, वीसच्या वर जाऊन चालत नाही, लगेच हजार रुपये फाईन आहे आणि लगेच मारते ती. काय सगळं घोळच आहे राव. सीटबेल्ट नाही लावला तरी पण आहे. चला कंपनीत आज घुसलोय, आज समोर काटा आहे, काटा करायचा आता. काटा करून स्टोअरला जायचं, परत काटा करायचा, परत पोच घ्यायला जायचं. काय सगळं चोंबाळ आहे. भंगार कंपनी भंगार. एवढा त्रास असल्यावर भंगारच म्हणायचो, इतकी पण सेफ्टी नाही कामाची. भंगार कंपनी किती आहे बघा, इथं काटाच रिडिंग होण्यात आलाय. काट्यावाले गेट पासच नाही म्हणतोय तुमच्या गाडीचा. काय भंगार, आणि काट्यावर कोण माणूस सुद्धा नाही, ऑटोमॅटिक काटा करून ठेवलाय. आता कोणाला विचारायचं, ती म्हणते सिक्युरिटीशी संपर्क साधू. सिक्युरिटी इथं कोण दिसना जरा अंड्याचा. काय जायला आता पाचला बंद होईल स्टोअर, सव्वा चार झाले त्या, परत तीन दिवस सुट्ट्या आहे त्या. आणि काय यार अंडे करायचं, काय अवघड आहे राव. मी असल्या कंपन्याचा कधी मला भरून या तरी मी भरीत नाही, ही जबरदस्तीने भरून आलोय राव. अशा शिव्या येतात ना तोंडात कंपनीवाल्यासाठी. ह्या भंगार बोर्डाचं छोला मंडलम बघू शकता कसा आहे. मेल्टा पॉवर, पबजीतला मेल्टा पॉवर. पबजी घ्यायचे त्यासनी माहिती आहे बघा मेल्टा पॉवर. ही पॉवर प्लांटचं दुर्कांड आहे ती, अल्युमिनियमचा पॉवर प्लांट आहे, अल्युमिनियम बनतं इथं. आता इथं आपल्याला स्टोअरला जायचं आहे, स्टोअर अजून काय सापडलेलं नाही आपल्याला. बघूया आता सिक्युरिटीवाला कुठं आहे. चला पटापट जाऊन खाली करून घेऊया. आत्ताशी ती बाय आली, काट्यावर काटा केला आणि निघलोय. आणि ही आहे कंपनीचं स्टोअर. आणि फायनली आपली धनू खाली झाली. कूलरच्या पाशी बसलो, एवढं गरम होतंय ना काय सांगू तुम्हाला, लय बेकार अवस्था झाली. कूलर आहे इथं, पाणी वाज पिलं थोडस. उपवास आहे एकतर, काय खाल्लेलं नाही, केळं घेतली होती, केळं थोडीशी खाल्ली, त्याच्यावरच आहे. तर आता खाली झाले, आता भरायचं नियोजन लावायचं आहे, बघूया आता कसं होतंय. कंपनीतनं बाहेर पडतो आता. इथं साहेब म्हणला पाच मिनिटं थांब, पोच घ्यायची, पोच घ्यायची, काट्यावर जायचं, काटा करायचा आणि सरळ बाहेर पडायचं कंपनीच्या. वैतागली कंपनीला, असली भंगार कंपनी, जळून बॉम्ब पडावा हिजाव, बेकार चोट कंपनी.
हो, वैतागलोय अक्षरशः. गाडी खाली झाली, आता काटा करायचा आणि गेटच्या बाहेर शिक्का दिलेला नाही एकतर त्यांना शिक्का पाहिजे त्या पोचवर, त्यासाठी बॉम्बा बॉम्ब पार्टीवाल्या त्याच्या जीव चाललाय. आता काय भरायचं आज नियोजन नाही राव, उद्या सुट्टी. लय वैताग आला काय राव, पार्टीवाल्यामुळे लेट झाला. मी माझ्या टायमिंगला पोचले आणि त्यात कंपनी मोठी असल्यामुळे जरा वेळ दिवस जातो. असली कंपनी आली की बरं का लय वेळ लागतो, कायम बॉम्ब असते. ते भरल्यावर मला कळलं की अल्युमिनियम प्लेटचा, नाही तर मी भरलंच नसतो. मला म्हणत हॉस्पिटलचा माल आहे म्हणून मी भरलो होतो. मला माहित होतं जिंदाल नाही तरी असलं हे असल्या कंपनीचा माल असला, टाटाचा जर असला तर चुकून भरीत नाही आपण. भंगार भंगार लय ताप झाला आज राव, लय सगळा फपुटान तुळलान घशात गेले, घशात दुखायला लागले, आजारी पडायची बाजू आले. उघडी चाललाय बघा अल्युमिनियम घेऊन, त्याचा अल्युमिनियम तयार होतोय, मग ते गट्टूच्या गट्टू घेऊन जाते रास. बघाल का? तर भावानो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.